नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन निरंकारजी. आज सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. आजच्या दिवशी म्हणतात ना की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, पण हे फक्त संक्रांतीपुरतंच मर्यादित आहे का हो? मला सद्गुरूनं तर सत्संगमध्ये आलं की एक मंत्र देऊन टाकलाय की प्रेमाने बोला. ते फक्त काही माईकवर म्हणण्यापुरतं मर्यादित नाही बरं का. मला सद्गुरूनं सांगितलंय प्रेमानं बोला, मग मी प्रेमानंच बोललं पाहिजे. आणि दासीला वाटत नाही की गोड बोलणं आणि प्रेमानं बोलणं यात काय फरक असेल. पण एक एक गोष्ट मात्र सांगू इच्छिते की फक्त वरवरच बोलू नका मग किंवा कामापुरतं बोलू नका. माझ्या सद्गुरूनं ज्या पद्धतीनं प्रेमानं बोलायला सांगितलंय ना की प्रत्येकामध्ये त्या भगवंताचं रूप बघून त्याच्याशी प्रेमानं बोला. म्हणतात ना की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. सकाळीच वाचला होता एक मेसेज की अहो आपणही थोडं गोड वागावं, नुसता सगळा भार त्या तिळगुळावर कशाला टाकताय. हे सगळे हसण्याचे जरी काही गोष्टी असतील लिहिलेल्या सत्संगत, पण त्या गोष्टीतून खरंच काही ना काही शिकायला भेटत असतं माणसाला. नाहीतरी बरोबर आहे ना, फक्त तिळगुळ दुसऱ्याला दिलं आणि गोड बोला म्हणणं तर कोण बोलणार आहे का हो? नाही बोलणार हो. का तर तो भाव पाहिजे, तो भाव महत्वाचा आहे. नुसतं तिळगुळ काय तुम्ही पोत्यानं जरी वाटले तरी कोण तुम्हाला गोड बोलणार नाही, अगर तुम्हीही कोणाला गोड बोलणार नाही. त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाचा आहे आपला भाव शुद्ध होणं. सद्गुरूनं मला संत बनवले, मग संतांची लक्षणं काय होती, संतांचा भाव काय होता हे आपल्याला कळणं महत्वाचं आहे. जगाचं द्या सोडून, जगाला ब्रह्मज्ञान नाही म्हणून ते तसं वागतायत, पण मला ब्रह्मज्ञान मिळालंय, सद्गुरूनं मला संत बनवण्याचा प्रयत्न केलाय, मग मी कितपत संत बनले किंवा माझी भावना कितपत संतांनी एवढी झाली हे प्रत्येकानं बघायची गरज आहे. का तर आपण दुसऱ्यातले दोष तर वारंवार शोधतच असतो. आपल्याला दुसऱ्यातले फक्त दोष उणीवाच दिसतात हो. आणि माझ्यातलं बघायला गेलं तर माझ्यात मला एकही दोष दिसणार नाही. मी सगळ्यापेक्षा छान आहे, माझे कर्म सुंदर आहेत, माझं सगळं काही व्यवस्थित मला वाटतंय, मला बरं का, पण दुसऱ्यांना नाही वाटणार. का तर प्रत्येकामध्ये दोष आहेत, प्रत्येकामध्ये चुका आहेत. ठीक आहे, मान्य आहे की माणूस चुकीचा पुतळा आहे, आहे ठीक आहे, पण त्या चुका मला कुठंतरी सुधाराव्या लागतील ना, मला कुठंतरी चुका करायचं थांबावं लागेल, नाहीतर मी चुका करतच जाणार आणि क्षमा मागतच जाणार असं थोडंच आहे. नुसतं क्षमा मागितली म्हणजे चुकाला माफी मिळेल का हो? नाही मिळणार. दासीने गेल्या वेळेस सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की चुकून झालेल्या चुकांना माफी मिळू शकते, पण मुद्दामून केलेल्या चुकांना नाही. आज सहज छोटा व्हिडिओ करत करत दासी मुद्दामून मोठा व्हिडिओ करते का तर प्रेमाने बोला आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला ह्या दासीला काही वेगळं अंतर वाटत नाही. पण आजच्या दिवशी काय माहितीये, बायकांनी चांगल्या चांगल्या साड्या घालायच्या, चांगलं मेकअप घालायचं, दाग दागिने घालायचे, दुसऱ्याला जळवण्यासाठी घालायचं म्हणा, अगर त्यांचा त्यांचा भाव असेल स्वतःचा. तिथे गेल्यानंतर दुसऱ्याची साडी बघून सुद्धा मनामध्ये काहीतरी होतंय की हिच्याकडे एवढी भारी आहे, माझ्याकडे नाही. पण वरवरच करावं लागतंय, तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणावं लागतंय.
अहो, माझी भावनाच ती शुद्ध नाही तर मी दुसऱ्याकडून काय अपेक्षा करणार आहे गोड गोड बोलायची? अगर त्यानं गोड बोलावं अशी माझी अपेक्षा सुद्धा नाही, पण नुसतं मला वरवरच बोलावं लागते. मग काय उपयोग आहे ह्या संक्रांतीचा आणि काय उपयोग आहे या तिळगुळाचा? खरं तिळगुळ तर माणसानं एकमेकांना तेव्हा द्यावं वाटेल जेव्हा माणूस ब्रह्मज्ञान घेतो आणि जेव्हा खरंच वाटतं की दुसऱ्याला सुद्धा गोड बोलावं आपण, फक्त अपेक्षा दुसऱ्याकडून नाही तर मी व्यवस्थित राहावं, मी कसं इतरांना सगळ्यांना गोड बोलता येईल हा प्रयत्न माझा असतो. केव्हा? ब्रह्मज्ञान समजल्यानंतर. फक्त ब्रह्मज्ञान मिळाल्यानंतर नाही बरं का, का तर दासीचा स्वतःचा अनुभव आहे. ब्रह्मज्ञान मिळाल्यापासून पाच सहा वर्ष ब्रह्मज्ञान कळालंच नाही. कळालं नाही म्हणण्यापेक्षा ते कळवून घेण्याच्या भानगडीतच दासी पडली नाही. वाटलंच नाही कधी की हे समजून घ्यावं काय. ठीक आहे ना, असं सांगितलं तसं, हो हो चला जाऊ द्या तसं, देव असा आहे असं आहे, ही मोकळी जागा ही असं आहे, नुसतं बघितलंय हो, समजून घेण्याचा कधी प्रयत्नच नाही केला. म्हणून दासी सांगेल की माझा सद्गुरू सांगतोय ना, प्रेमानं बोला. मग हे जे सणवार येत राहणार आहेत, भारत ही एक संस्कृती प्रधान देश आहे. मग इथं प्रत्येक संस्कृतीमध्ये जे काही सणवार असतात ते आपल्याला जोपासायला सद्गुरू सांगतात. सद्गुरू काय आपल्याला या सगळ्यातनं बाहेर पडायला सांगत नाहीत. जसे एकदा एक कमेंट सुद्धा आली होती, तुम्ही निरंकारी आहे, तुम्हाला हे सणवारच नाही. म्हणलं कोण म्हणतंय असं? आम्हाला सणवार नाहीत म्हणजे आम्ही काय या समाजाच्या बाहेरचे आहेत का? ठीक आहे, आमचा सद्गुरू आम्हाला चुकीच्या रूढी परंपरा ज्या आहेत, ज्या अंधश्रद्धेतल्या गोष्टी आहेत त्यापासून लांब करण्याचा प्रयत्न नक्कीच करतायत. का तर त्यातून मला आर्थिक पद्धतीनेही झळ लागू नये किंवा माझी तशी मानसिकताही चुकीची होऊ नये म्हणून मला सद्गुरू त्यापासून लांब नेत आहेत. पण मला सद्गुरू आमच्या संस्कृतीपासून लांब नेत नाहीत. आता महाराष्ट्रामध्ये आमच्या इकडे पद्धत आहे साडी घालायची, मग सद्गुरू म्हणत नाहीत तुम्ही साडी घालू नका, माझ्यासारखा ड्रेस घाला. अहो, सद्गुरू कुणाचं खाणं पिणं बघत नाही, कुणाची वेश परंपरा काय आहे ते बघत नाही. सद्गुरूचं कार्य एकच आहे की मला हे ब्रह्मज्ञान सगळ्यापर्यंत पोहोचवायचंय, ह्या सगळ्यांना देवाची ओळख करून द्यायची बस. मग यांचं राहणीमान काय असेल, संस्कृती काय असेल, हे काय करतायत ह्याच्याशी सद्गुरूला काही घेणं देणं नाही. सद्गुरू आपल्याला चुकीच्या परंपरापासून लांब नक्कीच ठेवतोय, ठीक आहे, मान्य. पण भारतात जे काही सणवार होत आहेत, सद्गुरूनं कुठं सांगितलंय का तुम्ही हे सणवार साजरे करू नका? आता आमच्या महाराष्ट्रामध्ये परंपरा आहे, मकर संक्रांतीच्या दिवशी बाया मंदिरामध्ये मूर्तीला ओवसायला जातात. आता समजा दासी स्वतःच उदाहरण जर सांगायला गेली तर आता मी म्हणणार नाही मला सद्गुरूनं सांगितलंय निराकार ईश्वर असा आहे, मी त्या मूर्तीला ओवसायला नाही जाणार. काय होणार आहे माहित आहे? गल्लीतल्या बायका काय म्हणणार आहेत? आपण कितीही शंभर वेळेस सांगितलं तर त्या गल्लीतल्या बायका भले नाही सत्संगला येणार हो, माहित आहे मला, पण गल्लीतल्या बायका काय म्हणणार आहेत? काही बाई ह्यांचं वेगळंच काहीतरी आणलंय, ती पंजाब मधला कुठला गुरु आणलाय आणि ही ववसायला बी येत नाही, ती ही असं बी करीत नाहीत, आमच्यासारखं काहीच करीत नाहीत, सगळं वेगळंच काहीतरी करतात.
सद्गुरूंना आम्हाला सगळ्यातून वेगळं व्हायला मुळीच सांगितलेलं नाही. काय फरक पडतोय माहित आहे ना तुम्हाला? ती मूर्ती देव नाही किंवा त्या मूर्तीमध्ये देव आहे पण ती मूर्ती देव नाही हे तुम्हाला माहित आहे ना, बस झालंय. आणि तुम्हाला हे दुसऱ्यांना सुद्धा माहिती करून द्यायचंय. मग त्याच्यासाठी तुम्हाला समाजातून वेगळं व्हायचं नाही तर त्या समाजामध्ये मिसळायला सांगतोय माझा सद्गुरू. आपण पण आपल्याला वेगळंच काहीतरी असतं बरं का, आपण वेगळ्याच तालात असतो की नाही मला खरा देव कळाला ना, मी हे का करू? अहो, एखाद्या गोष्टी तुम्हाला किती खऱ्या कळालेल्या असतात तरी या संसारिक जीवनात जगताना तुम्हाला कितीतरी खोट्याला सामोरे जावं लागतं आणि तुम्ही कितीदा तरी तुमच्या जीवनामध्ये ते खोटं वापरता. मग माझ्या ह्या ब्रह्मज्ञानाचा प्रचार प्रसार करण्यासाठी मला थोडंसं त्या समाजासारखं वागावं लागलं तर काय प्रॉब्लेम आहे? समजून घ्या दासीला काय सांगायचंय. तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगूही शकता. मग दासीचं बरोबर आहे किंवा चूक आहे तुम्ही सांगू शकता, पण दासीला जे वाटतंय ते तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करते. का तर बऱ्याचदा अशा घटना घडतायत खेडोपाडी सुद्धा की आम्ही सांगतोय आमच्या निरंकारी मिशनचं, पण ते जगाला एवढ्या लवकर पटत नाही. मग हे जगाला पटवून सांगण्यासाठी मला ह्या समाजामध्ये त्यांच्यासोबत त्यांच्यासारखं काहीतरी करावं लागेल आणि त्यांच्यासोबत राहून मला हे त्यांना कधीतरी थोडंसं तरी पटवून देता येईल हो. त्यांच्यापासून वेगळं होऊन तर मी त्यांना काहीच नाही सांगू शकणार. असं सत्संगजी दासीला जे काही थोडंसं व्हिडिओ अगदी थोडासा बनवायचा होता तरी सुद्धा थोडा मोठा झाला असेल असो, पण दासीकडून जरी काही चुकलं असेल बोलता बोलता तरी तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. तुम्हाला काय वाटतंय हेही तुम्ही सांगू शकता. का तर जर वेळेस दासी सांगते दासीचंच बरोबर असेल असंही काही नसतं. का तर प्रत्येकाचे आपापले भाव असतात. दासी ही चुकू शकते, का तर दासी ही माणूस आहे, चुकीचा पुतळा आहे. असो, दासीकडून जर काही चूक झाली असेल तर दासीला उदारांत करणाने क्षमा असावी. आणि पुन्हा एकदा दासीकडून आणि दासीच्या पूर्ण परिवाराकडून तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, यापेक्षा ब्रह्मज्ञान घ्या आणि आयुष्यभर सगळ्यांशी प्रेमाने बोला. एवढं माझ्या सद्गुरूचं वचन लक्षात ठेवलं ना की खरंच माझ्या जीवनामध्ये सुख आल्याशिवाय राहणार नाही. दासीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या इतर सगळ्या सत्संगी बांधवांशी शेअर करत जा, व्हिडिओला लाईक करत जा आणि तुम्हाला जे वाटते ते तुम्ही कमेंटमध्ये सांगतही जा. प्रेमाने बोला. धन्यरंकार.